बाबा.
कोण रे त्या बहिणावऱ्या?
मी Reporter चंचुपात्र. थांबा थांबा, माका प्रश्न विचारूचा आहे तुमका.
माका नाही टाइम बघू तुमचो.
बाबा, तुम्ही त्या ह्या तवशाचा इतक्या सारा महाराष्ट्रभर उत्पादन केल्यात, तर कसा काय तुमका शक्य झाला?
तशी मेहनत लागता, करू वय घालू आहे हगा काय बुतू काय नाही काय.
औ शप्पथ, हगाचा पण लागता.
निसता नाही हो ना. होय तर खत पाणी घालू आहे त्याका अगना उंत तुझा अगना न्हू.
हा, तरी आतापर्यंत किती तवशी कमायल्यात?
कमायले 150, पण आता इथली कुसली माझी 500.
आवडातले चोर येतात आणि तवशी तुमची चोरून घेऊन जातात.
अवाटातले चोर ना त्या बहिणारे सगळ्यांकडे त्यांचे ठकयत नको ता करता. आणि माका खंय माझा नुकसान झाला, एक तर कुसली, एक तर या पावसान या केल्या करता.
मग महाराष्ट्राच्या सरकारकडे तुम्ही काय मागणार?
काय मागणार काय?
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई हे सरकार दितलो.
वाल पॉवरफुल आहे.
बहिणारे त्याका पोपट लागले.
हो. तुमची तुम्हाला दात नाही, मग तुम्ही तवसं कसं खाता?
तवसा खंय खाते बाबा, मधलो मधलो गरब खाते ह्या बहीण तोंडात खाता.
तर मग चंचुपात्र Reporter
चंचू पात्र नको घाल बचात तुझ्या चंचू पात्र.
हो. तर म्हणजे तुम्ही बघितलं की अशा प्रकारे आपल्या तवशाचं उत्पादन या कोकणामध्ये घेतलं जातं. आणि तर पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कॅमेरामॅन जय कुंभार के साथ Reporter चंचुपात्र Ganesh kumbhar. धन्यवाद.